प्रश्न क्रमांक एक भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? उत्तर आहे मोर. प्रश्न क्रमांक दोन भारताची राष्ट्रभाषा कोणती आहे? उत्तर आहे हिंदी. प्रश्न क्रमांक तीन भारताची राष्ट्रलिपी कोणती आहे? उत्तर आहे देवनागरी. प्रश्न क्रमांक चार भारताचे राष्ट्रीय फळ कोणते? उत्तर आहे आंबा. प्रश्न क्रमांक पाच भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक सहा भारताची राष्ट्रीय नदी कोणती? उत्तर आहे गंगा. प्रश्न क्रमांक सात भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता? उत्तर आहे वड. प्रश्न क्रमांक आठ भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? कोणता? उत्तर आहे डॉल्फिन. प्रश्न क्रमांक नऊ भारतातील एकूण राज्ये किती आहेत? उत्तर आहे एकोणतीस. प्रश्न क्रमांक दहा तिरंग्यातील चक्राचे नाव काय आहे? उत्तर आहे अशोक चक्र. प्रश्न क्रमांक अकरा अशोक चक्रातील आयांची संख्या किती आहे? उत्तर आहे चोवीस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.